गेल्या वर्षभरामध्ये सोन्याच्या किमती प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्या आणखीन वाढत जातील की कमी होतील? सोन्यामध्ये खरेदी करावी किंवा करू नये, नेमकं काय करावं? सोन्याच्या किमती वाढण्यामागं नेमकं काय कारण आहे आणि सोन्याच्या किमती नेमकं कोण ठरवतं, त्या कशामुळे वाढतात आणि कशामुळे कमी होतात, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. मागच्या वर्षभरामध्ये सोन्याच्या किमती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. त्याला कारणं असतात ती आर्थिक अस्थिरता, चलनवाढ, मध्यवर्ती बँकांची मोठी खरेदी आणि डॉलरच्या मूल्यांशी असलेले संबंध, अशी अनेक कारणं आहेत. बुलियन मार्केटमध्ये सोने खरेदी विक्री होते आणि बुलियन बँका यात मध्यस्थी करतात. जागतिक बँका मोठ्या प्रमाणामध्ये सोने खरेदी करत आहेत. विशेषतः चीन, अमेरिका, भारत, रशिया यासारख्या देशांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी केलेली आहे. त्यामुळे जगभरातल्या सेंट्रल बँकांनी खरेदी केल्यामुळे सोन्याची मागणी वाढलेली आहे आणि त्यामुळे किमतीमध्ये वाढ झालेली आहे. त्यातलं दुसरं कारण असं आहे की आर्थिक अस्थिरता, आर्थिक अनिश्चितता आणि शेअर बाजारातील अस्थिरतेमुळे गुंतवणूकदार सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहतात. चलनवाढ हाही त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चलनवाढीच्या काळात सोने हे चलन अवमूल्यन होते आणि महागाईपासून बचाव करते. मध्यवर्ती बँकांची खरेदी, अनेक देशांच्या मध्यवर्ती बँका जसं की चीन, अमेरिका मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी करत आहेत, ज्यामुळे मागणी वाढत आहे. डॉलरचे मूल्य कमी झाल्यास सोन्याच्या किमती वाढत चालतात. सोने डॉलरमध्ये खरेदी होतं, त्यामुळे सोन्याची किंमत जी आहे ती डॉलरचं मूल्य सुद्धा ठरवतं, ती सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे. मागणीत वाढ. भारत फक्त सोनं हे गुंतवणूक म्हणून पाहत नाही, तर भारतात सोनं हे सण समारंभ आणि गुंतवणुकीसाठी सोन्याची एक मागणी नेहमीच जास्त असते. बुलियन मार्केट आणि बुलियन बँका. बुलियन मार्केट हे सोनं आणि चांदीसारख्या मौल्यवान धातूंच्या खरेदी विक्रीच्या जागतिक बाजार आहेत. बुलियन बँक या बुलियन मार्केटमध्ये मध्यस्थी म्हणून काम करत असतात, ज्यामुळे सोने खरेदी करणं आणि विकणं सोपं होतं. या बँका सोन्याची साठवणूक आणि व्यापार करतात. जागतिक बँका सोने खरेदी करतात आणि जागतिक बँका त्यांच्या राखीव साठ्यामध्ये सोन्याची भर घालत आहेत. सध्या केंद्रीय बँका एकूण राखीव साठ्यांपैकी सोन्याचा वाटा सुमारे 27% आहे. सोन्यात गुंतवणूक करावी का? सोन्याच्या किमती कमी झाल्या असल्या तरी बाजारातील अस्थिरता, दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करून तुम्ही गुंतवणूक करू शकता. मात्र कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी बाजाराचा अभ्यास करणं महत्त्वाचं असतं. समस्या आणि युद्धापासून वाढलेल्या अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदार सुरक्षित संपत्ती म्हणून सोने शोधतात. म्हणजे ज्यावेळेस जगभरामध्ये अनिश्चितता असते, ज्यावेळेस डॉलरचं मूल्य कमी असतं, त्यावेळेस सोन्याच्या किमती वाढत असतात. त्याचं उदाहरण म्हणजे रशिया युक्रेन संघर्ष, मध्य पूर्व तणाव, US China व्यापार युद्ध, सोन्याची मागणी या सगळ्या कारणामुळे वाढत चालली. 2025मध्ये जागतिक सोन्याची मागणी ही ऐतिहासिक 1313 मेट्रिक टन पर्यंत पोहोचलेली आहे. केंद्रीय बँकांनी तुर्की, भारत, चीन यांच्या नेतृत्वाखाली क्रयविधीकरण केले.
कमजोर अमेरिकी डॉलर म्हणजेच फेडच्या व्याजदरांमध्ये अपेक्षित कपातीमुळे डॉलर कमजोर होऊ शकतो आणि ज्यावेळेस डॉलरचं मूल्य कमी होतं त्यावेळेस सोन्याच्या किमती वाढतात. केंद्रीय बँकांचा ऐतिहासिक क्रय, चीन, भारत, तुर्की यासारख्या देशांनी डॉलर केंद्रित संरक्षणापासून विविधीकरण करण्यासाठी सोन्याची खरेदी करत आहेत. म्हणजे डॉलरवर एक नियंत्रण असावं, त्यामुळे जगभरातील सोन्याची सुद्धा मागणी वाढत आहे. आणि ज्यावेळेस जगामध्ये अनिश्चितता असते, जगामध्ये अस्थिरता असते, यामध्ये राजकीय भूमिका सुद्धा महत्त्वाच्या असतात, राजकीय निर्णय सुद्धा महत्त्वाचे असतात आणि जगभरातील सेंट्रल बँकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी केलेले आहे. त्यामुळे सोन्याचं उत्पादन कमी आणि खरेदी जास्त झालेली आहे पहिल्यांदाच, त्यामुळे सोन्याची मागणी सुद्धा वाढलेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्यामुळे सोन्याची किंमत ठरते. डॉलरचं मूल्यांकन सुद्धा सोन्याची किंमत ठरवतं. जगातील अनिश्चितता सुद्धा सोन्याची किंमत ठरवते. ज्या ज्या वेळेस जगामध्ये वर्ल्ड वॉर सारखी परिस्थिती येते त्यावेळेस अस्थिरता असते, शेअर मार्केटमध्ये अस्थिरता असते. गुंतवणूकदार जे आहेत ते आपल्या पैशांना सेफ ठिकाणी इन्व्हेस्ट करायचं बघत असतात आणि अशा वेळेस सोनं हा सर्वोत्तम सुरक्षित पर्याय मानला जातो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच सोन्याच्या किमती ह्या दीर्घकालीन वाढतच राहणार आहेत. परंतु सोने खरेदी करत असताना या घटनांचा, या घडामोडींचा अभ्यास करूनच त्यामध्ये गुंतवणूक करावी. बाकी तुम्हाला सण उत्सव म्हणून तुम्ही घेत असाल तर त्याच्यामध्ये कुठलीही हरकत नाही. आता ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.